शेअर बाजार हे सगळ्यांचंच काम नाही असं पूर्वी म्हणायचे, पण आजकाल शेअर मार्केट, स्टॉक हे शब्द अगदी सर्रास ऐकायला मिळत असतात. पण आता काही दिवसांपूर्वी सेबीच्या अध्यक्षा असलेल्या माधवी पुरी या वादाच्या भोवऱ्यात सापडल्या होत्या आणि ते प्रकरण संपतं न संपतं तेच आता congress नेते pawan khera यांनी सेबीच्या अध्यक्षा माधवी यांच्यावर काही आरोप केले आणि तेव्हापासून पुन्हा एकदा माधवी या वादाच्या भोवऱ्यात पाहायला मिळत आहेत आणि याची चर्चा सगळीकडे पाहायला मिळत आहे. पण काय आहेत ते आरोप आणि यावर आलेल्या प्रतिक्रिया काय आहेत जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. हिंडेनबर्गच्या अहवालात सेबी अध्यक्षा माधवी पुरी यांच्यावर आरोप करण्यात आले होते. आता काँग्रेसनंही माधवी पुरी यांच्यावर आरोप केले आहेत. सेबी अध्यक्षांनी सेबीच्या कलम चौपन्नचं उल्लंघन केल्याचा थेट आरोप काँग्रेसचे प्रवक्ते pawan khera यांनी केलाय. आता ते आरोप काय आहोत हे आपण बघणारच आहोत, पण त्या अगोदर जाणून घेऊया सेबी नक्की काय आहे. Securities Exchange Board of India म्हणजे सेबीची स्थापना सर्वप्रथम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सिक्युरिटीज मार्केटमध्ये नियमन करण्यासाठी गैरवैधानिक संस्था म्हणून करण्यात आली. बारा एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव रोजी ही एक स्वायत्त संस्था बनली आणि भारतीय संसदेने सेबी कायदा एकोणीसशे ब्याण्णव संमत केल्याने वैधानिक अधिकार त्यांना देण्यात आले. दोन मार्च दोन हजार बावीस रोजी माधवी बुच या सेबीच्या अध्यक्षा झाल्या. माधवी या सेबीचे प्रमुख पद सांभाळणाऱ्या पहिल्याच महिला होत्या. आता या माधवी बुच नक्की आहेत तरी कोण? तर माधवी यांनी I I S Ahmedabad येथून आपलं एम बी एचं शिक्षण घेतलं. त्यांनी दिल्लीच्या सेंट स्टीफन कॉलेजमधून गणित विषयात पदवी घेतली आहे. सेबीच्या वेबसाईटनुसार माधवी पुरी या दोन मार्च दोन हजार बावीस पासून सेबीच्या अध्यक्ष आहेत. माधवी यांनी चार ऑक्टोबर दोन हजार एकवीस पर्यंत सेबीच्या पूर्णवेळ सदस्या म्हणून काम केलं. या काळात माधवी यांच्याकडे बाजार नियमन विभाग, बाजार मध्यस्थ नियमन आणि पर्यवेक्षण विभागाची जबाबदारी होती. पूर्णवेळ सदस्य म्हणून माधवी यांनी एकात्मिक देखरेख विभाग, गुंतवणूक व्यवस्थापन विभागासारखे अनेक महत्त्वाचे विभाग सांभाळले होते. वयाच्या छप्पनाव्या वर्षी या पदावर नियुक्ती होणाऱ्या त्या सर्वात कमी वयाच्या व्यक्ती आहेत हेही विशेषच. ही दोन वैशिष्ट्ये व्यक्तिगत आणि काहीशी योगायोगाची मांडली तरी या नियुक्तीमागील तिसरं वेगळेपण मात्र सेबी आणि भारतीय वित्त क्षेत्राविषयी बरंच काही सांगणार आहे. ते वैशिष्ट्य असं की खाजगी क्षेत्रात कारकीर्द केलेल्या व्यक्तीची सेबीच्या प्रमुख पदावर नियुक्ती पहिल्यांदाच झाली आहे आणि त्यामुळेच नुकतंच त्यांच्यावर congress नेत्याने आरोप केल्याचं समोर आलंय. आता ते आरोप काय आहेत ते पाहूया. सेबी प्रमुख माधवी यांच्यावर काँग्रेसकडून गंभीर आरोप करण्यात आले आहेत. सेबी प्रमुखांनी पदाचा दुरुपयोग केल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. माधवी यांनी सरकारी वेतनासोबतच ICICI bank आणि आयसीआयसीआय प्रुडेन्शियल यांच्याकडून तब्बल सोळा कोटींहून जास्त रक्कम घेतल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. ICICI समूह आणि सेबी अध्यक्ष माधवी यांचे संबंध फार जुने आहेत. माधवी पुरी या आयसीआयसीआय बँकेच्या व्यवस्थापन मंडळात कार्यकारी संचालक म्हणून कार्यरत होत्या.
त्यासोबतच त्यांनी ICICI सिक्युरिटीजच्या सीईओ म्हणूनही काम केले. ICICI सिक्युरिटीज ही कंपनी शेअर बाजार आणि आर्थिक क्षेत्रात काम करणारी कंपनी आहे. तर संपूर्ण आर्थिक क्षेत्राचं नियामक म्हणून काम करणारी सेबी ही एक सरकारी संस्था असल्यानं सेबी अध्यक्षांची मोठी जबाबदारी आहे. अशावेळी माधवी यांच्यावर काँग्रेसने केलेले आरोप हे अत्यंत गंभीर आहेत. सेबीच्या प्रमुख माधवी यांच्यावर सोमवारी काँग्रेसकडून अनेक आरोप करण्यात आले. माधवी या दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस पर्यंत सेबीच्या पूर्णवेळ सदस्या होत्या. त्या दोन हजार बावीस मध्ये सेबीच्या प्रमुख झाल्या. मात्र या काळात माधवी यांनी सेबी आणि ICICI बँकेकडून सॅलरी घेतली. दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस या दरम्यान माधवी यांनी ICICI बँकेकडून जवळपास सोळा पूर्णांक ऐंशी कोटी सॅलरी घेतली असा आरोप काँग्रेसचे प्रवक्ते pawan khera यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. काँग्रेसने हे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टचं प्रकरण आहे असंही म्हटलंय. दरम्यान काँग्रेसने केलेल्या या आरोपांवर माधवी यांच्याकडून अद्याप कोणतीही प्रक्रिया आलेली नाहीये. पत्रकार परिषदेत pawan khera यांनी सेबीच्या प्रामाणिकपणावर प्रश्न उपस्थित केला आणि बाजार नियामकाने निपक्षपातीपणा आणि स्वातंत्र्य राखलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं. सेबीचे प्रमुख ICICI बँकेसारख्या खासगी संस्थेतून सॅलरी घेत असताना सेबीच्या निपक्षपातीपणाची खात्री कशी करता येईल असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. तसंच सेबीवर कोणताही बाह्य प्रभाव नाही याची खात्री करण्यासाठी या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी असंही त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांच्या या आरोपावर आता ICICI बँकेनं या आरोपाचं खंडन केलंय. सेबी प्रमुखांना कोणतीही सॅलरी किंवा इसॉप दिले नसल्याचं बँकेने रेग्युलेटरी फायलिंगमध्ये म्हटलंय. सेबीच्या प्रमुख माधवी यांना वेतन दिल्याच्या बातम्या आमच्या निदर्शनास आल्या आहेत. ICICI bank किंवा त्यांच्या समूहातील कंपन्यांनी माधवी यांच्या निवृत्तीनंतर त्यांना कोणतंही वेतन दिलं नाही किंवा कोणताही इसॉप्सही जारी केला नाहीये हे आम्ही स्पष्ट करू इच्छितो असं ICICI बँकेनं शेअर बाजाराला दिलेल्या माहितीत म्हटलंय. दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस दरम्यान ICICI bank कोट्यावधी रुपयांचं नियमित उत्पन्न घ्यायची आणि त्याच बँकेकडून इसॉप्स वरील टीडीएस देखील भरला जायचा, जे सेबीच्या कलम चौपन्नचं थेट उल्लंघन आहे. त्यामुळे जर माधवी पुरी यांना काही वाटत असेल तर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा असंही pawan khera हे म्हटले आहे. आणि या प्रकरणात त्यांनी पंतप्रधानांना सुद्धा प्रश्न विचारले आहेत. सेबीचे सदस्य होऊनही त्या ICICI कडून पगार घेत होत्या हे पंतप्रधानांना माहित आहे का? आयसीआयसीआयच्या केसेस ऐकल्या जातात आणि तिथेच निर्णय घेतले जातात हे पंतप्रधानांना माहित आहे का? ICICI सोडल्यानंतरही सेबी सदस्य किंवा प्रमुखांना फायदे का मिळत राहिले? टीडीएस मिळत का राहिला? सेबी प्रमुख प्रकरण हिंडेनबर्ग रिपोर्ट्समध्ये उघडकीस आलं, हे आज पुन्हा घडलं तर त्यांना संरक्षण कोण देत आहे हे पंतप्रधानांनी सांगावं. आता या प्रकरणावर माधवी बुच यांनी अद्यापही कोणतं स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. पुढे या आरोपांवर काम होणार का हे बघण्यासारखं आहे. पण तुम्हाला pawan khera यांनी केलेल्या आरोपांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.